gurucharitra पारायण केल्यानं आपल्या घरात कोणकोणत्या गोष्टी घडतात आणि काय चमत्कार घडतात, चला थोडक्यात जाणून घेऊया. नंबर एक, संकट निवारण होतं. आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. नंबर दोन, मनोकामना पूर्ण होतात. जसं संतान, विवाह, नोकरी यासारख्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. नंबर तीन, आध्यात्मिक उन्नती होते, ज्यात मनाला शांती मिळते, भक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर चार, कौटुंबिक सौख्य वाढतं, घरात शांती, समृद्धी आणि एकता वाढते. नंबर पाच, दैवी अनुभव येतात, जसं दत्तगुरूंचं दर्शन, स्वप्नात मार्गदर्शन किंवा चमत्कारिक अनुभव येतो. नंबर सहा, दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळतं, जसं नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि अडथळेही दूर होतात. नंबर सात, आरोग्यात सुधारणा होते, त्यात शारीरिक आणि मानसिक आजारांपासून आपल्याला मुक्ती मिळण्यास मदत मिळते. श्रद्धेने आणि नियमित पारायण केल्यास हे चमत्कार आपल्याला नक्कीच अनुभवता येऊ शकतात. तुम्ही सुद्धा गुरुचरित्र पारायण करता का? कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आलेले अनुभव शेअर करायला विसरू नका.